महादेव यांचा मोठा भक्त यांची गोष्ट सांगणार आहे. एकदा सुदर्शन नावाचा माणूस असतो, तर त्याला नोकरी असते, पण एक दिवस त्याची नोकरी जाते. तर मग त्याची जो बायको असते तिला ताप येतो, ती आजारी असते. त्याचे जो मुलं होते ते पण भुकेले होते आणि तो रोज देवाची भक्ती न चुकता करत असतो. पण एक दिवस देवाला वाहण्यासाठी फुलं काहीच नव्हते. तर मग तो जंगलात जातो, तर त्याला तिथे एक साधू महाराज दिसतात. ते त्या मुलाला विचारतात, अरे कुठे चाललाय एवढ्या रात्री? तर मग तो सांगतो, मी पाना आणायला चाललो आहे जंगलात, बेलाचे जंगलात चाललो आहे. तर मग साधू महाराज म्हणतात, पण तुझा चेहरा खूप थकलेला दिसतोय, ये इथे 5 मिनिट बस. तो म्हणतो सुदर्शन की नाही, मी नाही जाऊ शकत, मी नाही थांबू शकत, मला जंगलात जायचं आहे. तर मग साधू महाराज म्हणतात की अरे बस. तर मग कारण तो बघतो की साधू महाराज पोळी तळतात, तर त्याला चांगला वास येतो. तर मग साधू महाराज म्हणतात, हे घे पोळी खा. तर मग सुदर्शन म्हणतो की अरे पण मी कसा खाऊ शकतो तुमची पोळी? ते मग साधू महाराज म्हणतात की काही हरकत नाही, माझ्याकडे अजून आहे, तू खा. तर मग खातो. मग तो पुढे जातो. तेवढ्यात साधू महाराज म्हणतात की अरे या बाकीचे पण घेऊन जा. तर मग तो काय करतो, पाळणा आणायला चालला असतो. पण मग तो बाकीचे जो पोळ्या आहे ते आपले बायको ते पोरांसाठी पण घेऊन जातो. तर त्याचे मुलं असते भुकेले, म्हणजे भूक लागलेली असते. तर मग मुलांना पोळी देतो. जो खूप गरजेची, खूप महत्त्वाची जो गोष्टी असतात, तर मग बायकोसाठी औषध आणतो. तर मग तर मग हे सगळं झाल्यावर त्याला येते झोप. तर मग तो झोपलेलाच. तर मग काही पोळ्या सोन्यामध्ये बदलतात. तर मग हे बघून तिने आश्चर्यचकित होऊन जातात. मग त्याला येते झोप. तर मग तो झोपतो. तर सपनेमध्ये येतात शंकर भगवान. ते म्हणतात, मी एवढं धन दिलं तरी तो स्वार्थीपणा ना करता तू ये गावामध्ये पण वाटले. तर मग तेवढं माता पार्वती पण येते आणि त्याच्यावरती लोक आशीर्वाद देतात. आणि मग त्याच्या शब्दात शंकर भगवान येतात. मग ते म्हणतात की मी तुला एवढं धन धन दिलं तरी तो स्वार्थीपणा ना करता तू गावामध्ये सगळ्यांना वाटलं. तर तिथे माता पार्वती पण येते आणि त्याला आशीर्वाद देते की आता तुला कधीही काहीही काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आपल्याला या गोष्टीतून हे शिकायला मिळते की स्वार्थीपणा नाही केला तर आपलं सगळं चांगलंच असतं. अशी होती महादेव याचे सबसे मोठा भक्त याची गोष्ट. बाय.